भारताच्या पहिल्या शिक्षिका, स्त्री शिक्षणासाठी मेहनत घेऊन महिलांना शिक्षणाची द्वारं खुली करून देणाऱ्या सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं.
आद्य शिक्षिका आदरणीय क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना आज आम्ही सर्व माता भगिनी, ज्यांनी ज्यांनी आम्हाला आज इथे उभं केलेलं आहे, त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही आलेलो होतो आज इथे. सर्व क्षेत्रातील, सर्व सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील महिला भगिनींनी इथे येऊन विनम्र अभिवादन केलेले आहे. आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळे सामाजिक संस्था, अबला उत्कर्ष सामाजिक सबला उत्कर्ष फाउंडेशन, नवोदय युवा युवती मंचच्या वतीने आम्ही सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना ही आईची ताकद मिळावी आणि त्याच्यासाठी आज त्यांचा प्रमाणपत्र देऊन आम्ही सर्वांना तिघी संस्थांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. विशेष असं आज मणिपूरच्या आमच्या भगिनी पण इथे आलेल्या आहे, त्यांचाही आम्ही इथे सत्कार केलेला आहे. आताच नुकत्याच PSI झालेल्या आमच्या फ्रेंड गुड्डीताई, त्यांचा सत्कार, सय्यदा मॅडम यांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. ज्योतिताईंची एक फाउंडेशनवर नियुक्ती झाली त्यांचा. आणि अशाच विविध क्षेत्रात ज्या महिला सक्रिय आहेत त्यांना एक ताकद मिळावी आणि त्यांना नव चैतन्य, जसं भारताच्या, आधुनिक भारताच्या ज्या आमच्या क्रांतीबाई सावित्रीबाई फुले त्यांची प्रेरणा घेऊन प्रत्येक क्षणाला आमच्या महिला भगिनींना एक ताकद यावी आणि त्यांनी नव भारत पुन्हा 21व्या शतकातील आधुनिक भारत तयार करण्यासाठी त्यांनी आपलं आमच्या महिलांनी योगदान द्यावं म्हणून या प्रेरणास्थानी येऊन क्रांती ज्योतिबाई फुलेंची ताकद आम्हाला मिळावी असं विनम्र अभिवादन केलेलं आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आणि आमच्या सर्व भगिनींनी चालावं हीच त्यांच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो आणि त्यांचे आदर्श घेऊनच आम्ही पुढे आलेलो आहे. पुढेही भविष्यात त्यांचे आदर्श घेऊन चालू एवढं बोलतो आणि विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.
पहले तो प्रणाम, सोसोम तंबासना देवी ने प्रणाम करती हूँ. मैं मुंबई आ रही है और यहाँ मेरा मैडम प्रभा परदेसी मिलने के लिए धुले आ रही है. आज वो महिला सावित्रीबाई फुले के जन्मदिन है, ये पार्टिसिपेट करने के लिए मैं यहाँ आ रही है. मैं इस यहाँ के प्रोग्राम देख के मैं बहुत खुश हूँ.
और हमारा मणिपुर में ऐसे होना चाहिए। मणिपुर की हालत ठीक नहीं है अभी। हमारा लड़की लोग को बहुत मारपीट हुआ कुकी लोग में, हम इसलिए बहुत दुखी है। मणिपुर में शांति होना चाहती है और महाराष्ट्र देख के हम बहुत खुश हैं। मैं महाराष्ट्र आई हूँ। यहाँ की महाराष्ट्र की महिला लोग की हालत देख के मैं बहुत खुश है। हमारा मणिपुर में ऐसे होना चाहिए। हमारा मोदी जी सरकार को मैं मदद मांगना चाहती है। हमारा मणिपुर में ऐसे महाराष्ट्र जैसे ऐसे होना चाहती है। हमारा मणिपुर को मदद करना चाहती है शांति रहने के लिए और डेवलप रहने के लिए। मोदी जी सरकार को हम प्रणाम करती हूँ। ऐसे महाराष्ट्र जैसे रखना चाहती हूँ, हमारी मदद करें। आज पावन दिन सावित्रीबाई को नमन करते हैं, प्रणाम करते हैं।
इंदिरा महिला मंडळ, सबला उत्कर्ष फाउंडेशन व नवोदय युवा मंच यांच्या वतीनं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करत त्यांना प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.